जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा नंदुरबार जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष स्वर्गीय अरविंद कुवर यांच्या शोकसभेप्रसंगी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील शहादा नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा नंदुरबार जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष स्वर्गीय अरविंद कुवर यांच्या निधनानंतर आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेप्रसंगी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करताना, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितले की, स्वर्गीय अरविंद कुवर हा अत्यंत मजबूत असा जिल्हाध्यक्ष आमच्या पक्षाने मुकला असून, त्याच्यासारखा नेता होणं अशक्य असले तरी त्याच्या विचारांवर आम्ही कार्य सतत सुरू ठेवणार असून, मागील गेल्या 20 ते 25 वर्षापासून आमच्या पक्षाशी त्यांनी अतूट अशी बांधिलकी जपली होती. त्यांनी पक्षासाठी अनमोल असे कार्य केले असून, आगामी काळात त्यांच्या स्मरणार्थ शहादा पालिकेतर्फे व माझ्या खासदार निधीतून त्यांच्या स्मारकासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मोठ्या नागरिक मोठ्या संख्येने या आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अजूनही आपल्यामध्ये अनेक वर्षे ते राहू शकले असते, पण एक आजारपणामुळं ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. अशा पद्धतीच्या धक्कादायक घटना आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत आणि ज्या पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला बळ दिलेलं आहे, मला दिल्लीपर्यंत जाण्याची संधी दिलेली आहे. माझ्या पक्षाचा लोकसभेत एकही खासदार नसतानाही मला नरेंद्र मोदींनी ते तिसऱ्यांदा मंत्री केलेलं आहे आणि नरेंद्र मोदी हे सगळ्या दलितांना न्याय देणारे आहेत. काल मी ते दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीमध्ये गौतम बुद्धांच्या अनेक मूर्तींचं, अनेक त्या ठिकाणी जे वास्तू होत्या त्या पुरातत्व खात्याने एकत्र करून त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतं आणि त्यांनी काल त्यांच्या आपल्या भाषणात सांगितलेलं आहे की जगाला युद्धाची नव्हे बुद्धाची गरज आहे. नमो बुद्ध असं ते म्हणाले, अत्तदीप म्हणाले आणि अनेक देशामध्ये ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी गौतम बुद्धांचा धम्म त्या ठिकाणी आहे. चायनामध्ये, जपानमध्ये, मलेशियामध्ये, व्हिएतनाममध्ये, थायलंडमध्ये, कंबोडियामध्ये, श्रीलंकेमध्ये, अशा अनेक देशामध्ये बुद्धिझम आपल्या देशात जाऊन पोचलेला आहे. आणि पाली भाषा आहे, या पाली भाषेमध्ये सगळे भिक्खू त्या ठिकाणी प्रार्थना म्हणतात. पाली भाषा जी आहे, संस्कृत तर आहेच आहे, पण आपली बुद्धिझमची पाली भाषा आहे आणि पाली भाषेला अभिजातचा दर्जा भारत सरकारने दिलेला आहे. अशा पद्धतीने अनेक निर्णय जे आहेत ते मोदी साहेबांच्या काळामध्ये होत आहेत. मुंबईला बाबासाहेबांचं एक भव्य दिव्य स्मारक होतंय, तिथे जगामध्ये नावाजलं जाईल अशा पद्धतीचं स्मारक, 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन, असा 450 फुटाचा पुतळा हा चैत्यभूमीच्या बाजूला उभा राहतो आणि पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये होत नव्हतं. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये 125व्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने 26 नोव्हेंबरला संविधान दिन पाळण्यात आला आणि त्यांनी आदेश दिले की हा दिवस सगळ्या देशामध्ये साजरा होणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्वी आपल्या संस्था, आपल्या पक्ष कधी कधी आपले कार्यक्रम ठेवायचे, पण आता सगळ्या त्या शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, सरकारी ऑफिसेसमध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून पाळण्यात येतो. त्यामुळे असे निर्णय अनेक घेण्यात आलेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान बनण्यापूर्वी संविधानावर माथा टेकून शपथ घेतलेली आहे. तरी लोक म्हणतात संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. कोण संविधान बदलणार आहे? संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही आहे. अरविंद सारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी होते, कोण संविधान बदलणार आहे? तुमच्यासारखे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, कोण संविधान बदलणार आहे? आणि जर संविधान कोणी बदललं तर त्याचा सत्यानाश करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही. त्यामुळे ठीक आहे, तर अनेक विषय आहेत, पण अरविंद कुवर जो आहे हा अनेक जिल्ह्याच्या बैठकींना उपस्थित राहायचा आणि अत्यंत शांतपणे बसायचा. कधी भाषण केलंच पाहिजे असा त्याचा आग्रह नसायचा आणि तो माझ्या पाठीशी अनेक वर्षापासून राहिला. ज्या ज्या वेळेला आम्ही उघडू पॅन्थरच्या आणि रिपब्लिकन पक्षाच्या इतिहासाचा पन्ना, त्यावेळेला त्यामध्ये नक्कीच असतील अरविंद अण्णा. त्यामुळे अरविंद अण्णा हा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा असा समजदार कार्यकर्ता होता. त्या कार्यकर्त्याला आदरांजली अर्पण करण्यासाठी आलं पाहिजे अशी माझी इच्छा होती. पण अरविंद माझा जिल्ह्याचा अध्यक्ष होता, अनेक वर्ष माझ्यासोबत राहिलेला होता आणि सगळे कार्यकर्ते आपले या ठिकाणी उपस्थित आहेत. नंदुरबार जिल्ह्याचे, धुळे जिल्ह्याचे कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा आजचा कार्यक्रम होतो आहे. अरविंदची सगळी फॅमिली या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी या ठिकाणी फार वेळ न घेता या ठिकाणी अरविंद कुवर यांना, अण्णा अरविंद कुवर यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, पॅन्थरच्या चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून आणि रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, या पक्षाचे नागालँडमध्ये 2 आमदार आहेत, या पक्षाचा मणिपूरमध्ये आपला पक्ष रेकग्नाइज आहे, अजून 2 राज्यामध्ये जर आपला पक्ष रेकग्नाइज झाला तर आपल्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळेल. त्यामुळे माझा प्रयत्न सगळा सुरू आहे की आपल्याला राष्ट्रीय पक्ष बनवायचा आहे. आणि नॉर्थ ईस्टमध्ये पूर्वीचा RPI नव्हता, पूर्वीचाही RPI नव्हता, पण मी दिल्लीला गेल्यानंतर मात्र सगळ्या राज्यामध्ये आपल्या शाखा स्थापन झालेल्या आहेत. अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, दीव दमन असेल, दादरा नगर हवेली असेल, अशा अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आणि 28 राज्य जे आहेत, त्या सगळ्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष आहे. त्यामुळे मला अभिमान या गोष्टीचा आहे की बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष, जय भीमचा जो आवाज आहे हा सर्व देशामध्ये पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि त्याचं कारण हे आहे की अरविंद कुवर सारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे राहिले, आपल्यामुळं माझी ओळख झाली. आपण जर माझ्यासोबत नसता तर मला कोणी विचारलं नसतं. त्यानंतरच्या मुवमेंटमध्ये आम्ही अनेक वेळेला मोर्चे काढले, नामांतरासाठी, झोपडपट्टीच्या लोकांच्या न्यायासाठी, बेरोजगारांच्यासाठी, अत्याचाराच्या विरोधामध्ये अशा अनेक प्रश्नांवरती आपण लढे दिले होते. आणि त्यामुळं तुम्ही माझ्या पाठीशी राहिल्यामुळं माझी ओळख झाली आणि म्हणून मला दिल्लीपर्यंत जाता आलेलं आहे. त्यामुळं माझी आता एवढी इच्छा आहे की तुम्हाला ते दिल्लीपर्यंत पोहोचवलेलं आहे, तर मला तुम्हाला आता मुंबईपर्यंत पोहोचवलं पाहिजे, कुणाला नंदुरबारपर्यंत पोहोचवलं पाहिजे, कुणाला धुळ्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे, कुणाला नाशिकपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हे काम माझं आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस मला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. आणि BJP बरोबर आपला अलायन्स आहे, एकनाथ शिंदेसोबत आपला अलायन्स आहे, अजितदादा पवारांसोबत आपला अलायन्स आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष हा महायुतीसोबत आहे. नक्कीच ज्या कार्यकर्ते माझ्या पाठीचे आहेत त्यांना नक्कीच काहीतरी न्याय मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. आणि अरविंद कुवर यांचा जो कुठं काय
तुम्ही आले होते ना, बाबासाहेबांचा पुतळा.
हा, आणि जो बाबासाहेबांचा पुतळा उभा राहिला त्याच्यामध्ये त्यांचा वाटा होताच. म्हणजे अरविंद कुवर जर नसते तर कदाचित अनेक वेळेला या संबंधात आवाज उठवला गेला नसता. पण बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला मी आलो होतो आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन ही लोकार्पण सोहळा सुद्धा माझ्या उपस्थितीमध्ये झालेला होता आणि त्यामध्ये अरविंद कुवर यांचा महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळे शहाद्यामध्ये अरविंद कुमार यांचं छोटंसं कुठंतरी स्मारक उभं करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला हरकत नाही. इथल्या नगरपालिकेच्या वतीने थोडी जागा घेऊन त्या ठिकाणी काही जर प्रयत्न आपण केला तर माझ्या फंडातून 20-25 लाख रुपये मी ते देईन आणि अरविंद कुवर यांच्या नावाने एखादा सांस्कृतिक भवन जे आहे त्याच्यासाठी अजून मुख्यमंत्र्यांकडून आपण काही पैसे घेऊ, DPDCमधून आमदार साहेब प्रयत्न करतील आणि माझ्या फंडातून काही पैसे घेऊन त्यांच्या फंडातले काही पैसे असं करून आपण एक चांगलं स्मारक त्यांचं उभं करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. मला वाटतं की अण्णा अरविंद कुवरजी अत्यंत प्रामाणिक, अत्यंत शांत मनाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून ते माझ्या पाठीशी गेल्या अनेक वर्षांपासून उभे राहिले. त्यानंतर जी मुवमेंट ही अत्यंत संघर्षशील मुवमेंट होती. त्या मुवमेंटमध्ये मी गावागावाशी संपर्क केलेला होता आणि त्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, मला वाटतं पूर्वीचा धुळे जिल्हा होता, पण नंतर नंदुरबार जिल्हा झाला, तर त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे ते होते आणि गेली 20-25 वर्षे ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांच्या जाण्यामुळं पक्षात मोठं नुकसान झालेलं आहे आणि ही जी जे त्यांच्यामुळं जे नुकसान झालेलं आहे ते भरून काढणं अत्यंत अवघड आहे. पण आम्हाला ही पार्टी पुढे चालवायची आहे आणि अरविंद कुवर यांचं स्मरण करून आम्हाला ही पार्टी पुढं मजबूत करायची आहे आणि त्यांचा नक्कीच आम्हाला नेहमी आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा आहे.